राज्याचे फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या कार्यालयास सदिच्छा भेट दिली.
राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन मंत्री भरत गोगावले हे रविवारी सोलापूरच्या दौऱ्यावर होते. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील कार्यालयास सदिच्छा भेट दिली. यावेळी प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी देण्यात आली. तसेच ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या कार्यालयात भेट दिल्यानंतर जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी त्यांना मानाचा फेटा बांधून हार घालून मंत्री गोगावले यांचे स्वागत करत सोलापुरातील प्रलंबित प्रश्नांवर सविस्तर माहिती दिली. दोघांमध्ये सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सकारात्मक चर्चा झाली. यावेळी नाना मस्के, मनोज सेजवाल, उमेश गायकवाड, सुजित खुर्द, सागर शितोळे, संजय सरवदे, शशी शिंदे, पूजा चव्हाण यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.